या गुड मॉर्निंग फ्रेंड, मी कृष्णा सुळे. माझ्या राईड आणि रिवायटलाइज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं आज स्वागत करतो. ज्या क्षणाची गेले कित्येक दिवस झालं आतुरतेने वाट पाहत आहोत, त्या क्षणाची आज क्षण आज आलेला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही प्रतापगडला जाण्यासाठी आम्ही प्रॅक्टिस करतोय, तर आज हा दिवस सोन्याचा दिवस उगवलेला आहे. आज आम्ही सोलापूर टू प्रतापगड ही मोहीम आम्ही गेले 1.5 महिन्याखाली राबवलेली होती. आज आम्ही प्रतापगडसाठी निघालेलो आहोत आणि या राईडच्या माध्यमातून, या मोहिमेच्या माध्यमातून आम्ही पर्यावरण वाचवा याचा संदेश देणार आहोत. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, आमचे सर्व मावळे प्रतापगडला जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत, तयारी जोरदार झालेली आहे. तर आमच्या राईडसाठी सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे, ही विनंती. चला, thank you, bye. ज्यावेळेस मी प्रतापगडला पोहोचेल त्यावेळेस एक दुसरी बाईट एक देईल. Thank you, stay healthy, stay happy. चला, चलो. Come on sir, come on.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला.
Come on, come on, चला. चला, चलो चलो चलो, bye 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 bye.
तेरे जुनू के आगे अंबर पनाहे मांगे, कर डाले तू जो फैसला.
चला, come on sir.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह.
Come on Praveen sir, come on, you can.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला.
चला, come on sir.
तेरे जुनू के आगे अंबर पनाहे मांगे, कर डाले तू जो फैसला.
चला Giri sir, come on. Manoj sir, come on, come on.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो.
चला, come on Praveen sir.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर.
झालं 50? अभिनंदन. अरे वा. चलो, जोरदार कामगिरी. Come on, come on. देऊ का, देऊ का, देऊ का? आमच्या आहेत की. चला मावळ्यांनो. MMS बनव त्यांचं.
चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए. चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए. मिलन की मस्ती भरी आंखों में, हजारों सपने सुहाने लिए. हो चला जाता हूँ.
गुड इव्हनिंग मित्रांनो.
मी पोचलोय आता साताऱ्यामधील कृष्णा नदीवरती आणि पाऊस भयंकर लागलेला आहे आज. आणि तुम्ही पाहू शकता नदी पण किती पूर्ण भरून अशी वाहते. भरपूर असं पाणी आलेलं आहे आणि निसर्ग पण असं निसर्गरम्य असं वातावरण आहे. सायकलिंगचा खूप एन्जॉय करतोय मी सध्या. साधारण आम्ही 220 ते 230 किलोमीटर सोलापूरपासून आलेलो आहे. तर चला, अजून साधारण पुढे 30 ते 40 किलोमीटर जायचं आहे. तर निघतो, वाहनही भरपूर येत आहेत. चलो, बाय बाय.
श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, शिवराजा, श्रीमंत.